गेल्या काही काळापासून जास्मिन वालिया हे नाव भारतात खूप जास्त चर्चेत येत आहे. जास्मिन वालिया या ब्रिटिश गायिकेचं नाव भारतीय क्रिकेटपटू हार्दिक पांड्यासोबत जोडलं जात आहे. त्यातच तिने चॅम्पियन्स ट्रॉफी दरम्यान हार्दिक पांड्याला फ्लाइंग किस केलं आणि जास्मिन वालिया पुन्हा चर्चेत आली. जास्मिन वालिया आणि पांड्या यांच्यातील कथित नात्याबद्दल चाहत्यांना आता उत्सुकता निर्माण झाली आहे. दरम्यान चाहत्यांनी त्यांच्या सोशल मीडिया पोस्टवर लक्ष ठेवलंय. त्यांच्या पोस्टवरून, सोशल मीडियाच्या ऍक्टिव्हिटीवरून काय काय गोष्टींमध्ये साम्य आहे हे लक्षात घेतल्यानंतर या नात्याबद्दलच्या चर्चांना अजूनच उधाण आलंय. मित्रांनो, कोण आहे जास्मिन वालिया आणि ही खरंच हार्दिक पांड्याची प्रेयसी आहे का, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा, वन इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जास्मिन इंस्टाग्रामवर हार्दिकला फॉलो करतीये, अनेकदा पोस्ट लाईक करतानाही दिसतीये. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या फोटोनंतर आणखीनच त्यांच्या दोघांबाबत चर्चा रंगल्यात, ज्यामध्ये जास्मिन इंडिया वर्सेस पाकिस्तान सामन्याचा आनंद घेताना दिसत होती. ती अक्षर पटेलच्या पत्नीजवळ बसली होती आणि ती भारतीय क्रिकेटर्सना उत्साहात प्रोत्साहन देताना देखील दिसली होती. हार्दिक आणि जास्मिन दोघांनीही त्यांच्या नात्याबद्दल कुठलीही जाहीर वक्तव्य अजून तरी केलेली नाही. अनेक महिन्यांपासून त्यांच्या रिलेशनशिपच्या अफवा पसरवत आहे. हार्दिकच्या नताशा सोबतच्या घटस्फोटाची घोषणा झाल्यानंतर काही आठवड्यानंतरच हार्दिक ग्रीसमध्ये सुट्ट्यांचा आनंद घेताना दिसला होता. यावेळी जास्मिन आणि तो दोघेही ग्रीसमध्ये एकत्र सुट्टी घालवत असल्याचं सांगण्यात येत होतं. हार्दिक पांड्या आणि जास्मिन वालिया एकाच ठिकाणी आणि एकाच पूलमध्ये असल्याचे काही फोटो देखील समोर आले होते. तेव्हा चाहत्यांनी त्यांच्या नात्याबद्दल प्रथम अंदाज वर्तविला होता. कोण आहे जास्मिन वालिया? जास्मिन वालिया ही एक ब्रिटिश गायिका आणि टीव्ही स्टार आहे, जिची चर्चा म्युझिक इंडस्ट्रीपासून ते सोशल मीडियापर्यंत सर्वत्र होते. लंडनमध्ये एसेक्समध्ये जन्मलेल्या जास्मिनचे आई वडील हे भारतीय वंशाचे आहे. The only way is Essex या ब्रिटिश रियालिटी टीव्ही मालिकेचा भाग बनल्यानंतर जास्मिनने पहिल्यांदा जगाचं लक्ष वेधून घेतलं होतं. जास्मिनने पहिल्यांदाच जॅक नाईट सोबत परफॉर्मन्स केला होता आणि दोन हजार अठरा मध्ये सोनू के टीटू की स्वीटी या बॉलिवूड चित्रपटासाठी बम डिगी डिगी बम या गाण्याचा रिमेक देखील करण्यात आला होता. तेव्हा तिची लोकप्रियता अधिकच वाढली. जास्मिन सोशल मीडियावर खूप ऍक्टिव्ह असून इंस्टाग्रामवर तिचे सहा पूर्णांक चार लाख फॉलोअर्स आहे. युट्यूबवर जास्मिनला पाच पूर्णांक सात लाख लोकांनी सबस्क्राईब केला आहे. हार्दिक पांड्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर चार वर्षाच्या लग्नानंतर पांड्या आणि त्याची पत्नी नताशा कथितपणे वेगळे झाल्यामुळे चर्चेत आले आहे. वेगळे झाले असले तरी हे जोडपं त्यांचा मुलगा अगस्त याचे सहपालकत्व करण्यास वचनबद्ध आहे. दोन्ही पक्षांपैकी कोणीही विभक्त होण्याबाबत सार्वजनिकरित्या भाष्य केलेलं नसलं तरी पांड्याच्या नात्याबद्दलच्या अफवा आणखीन तीव्र झाल्या आहेत. सध्या भारतीय अष्टपैलू खेळाडू आणि बॅट आणि तसेच बॉलची जादू तो दाखवत आहे. पाकिस्तान विरुद्धची सामना जिंकणारी कामगिरी त्याने केली आहे. त्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलच्या अटकाळांमध्ये किती तथ्य आहे हा येणारा काळच सांगणार आहे. पण त्याच्या क्रिकेट चाहत्यांसाठी पांड्याला खेळावर लक्ष केंद्रित करणं महत्वाचं असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला या नात्याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.